प्रशांत कोरटकरची 16 दिवसांनंतर कळंबा जेलमधून सुटका, घरापर्यंत जाईपर्यंत पोलीस सुरक्षा देणार. भाजपनं क्रेडिट घ्यायला राणाला भारतात आणलं का, तर मग पुलवामाचं क्रेडिट घ्या, संजय राऊत यांचा केंद्र सरकारला सवाल. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराची फाईल अर्थमंत्र्यांपर्यंत पोहोचत नाही, आता दर महिन्याला अर्थमंत्रालयात ठाण मांडणार, प्रताप सरनाईक यांचा इशारा. कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार देण्याची केली मागणी. माझं प्रमोशन होण्यासाठी हे सरकार कायम राहिलं पाहिजे, सुधीर मुनगंटीवारांच्या विधानानं चर्चांना उधाण. नारायण राणेंना जेवणाच्या ताटावरून उठवून अटक, तो क्षण मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय, परतफेड करणारच, नितेश राणेंचा उद्धव ठाकरेंना इशारा. अडचणीच्या काळात एक आनंदाची संध्याकाळ मिळाली, जय पवारांच्या साखरपुड्याबाबत सुप्रिया सुळेंची भावनिक प्रतिक्रिया.